नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत आदिवासी विकास विभागाची जी भरती करण्यात आलेली त्यामध्ये जे लघु लेखन आणि व्यावसायिक चाचणी परीक्षा आहे त्याची दिनांक आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर याबद्दलचे हे अपडेट असणार आहे आणि यामध्ये कोणत्या कोणत्या तुम्हाला जे टायपिंगमध्ये आहेत आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर काय आहे हे अपडेट आता आपण जाणून घेऊया. ठीक आहे, तर यामध्ये ज्या तत्पूर्वी ज्या आपल्या सर्व सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत त्या ऑनलाईन आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणालाही प्रिपरेशन करायचं आहे येणाऱ्या सर्व महानगरपालिका, नगर जे नगर परिषद आहे, त्यानंतर जे कार्यकारी सहाय्यकच्या आता काही जागा येणार आहेत, आरोग्य विभाग भरती, तसेच ग्रामसेवक, तलाठी यांचं जो ज्यांना कोणाला प्रिपरेशन करायचं आहे त्यासाठी सर्व सरळसेवा भरतीच्या ज्या बॅचेस आहेत त्यावरती जे तुमचं सर्व मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे तो तुमचा इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. म्हणजे तुम्ही एकाच फीजमध्ये सर्व तुमचे सरळ सेवेचे जे लेक्चर्स आहेत, जे एक्झाम्स आहेत त्या तुम्ही देऊ शकणार आहात. त्यासाठी तुम्हाला काय केलं जाणार आहे इथे, तर जे बॅच आहे त्याचे जे मेन फीचर्स आहेत की जो टी सी एस आणि I B P एसचा जो ट्रेंड आहे त्यावाईज तुम्हाला लेटेस्ट पॅटर्न इथे शिकवलं जातं आहे. पी डी एफ स्वरूपामध्ये ज्या नोट्स आहेत आणि जो वॉच टाईम असणार आहे सर्वात मेन तो कसा असणार आहे, अनलिमिटेड असणार आहे, जेणेकरून तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स इथे करू शकणार आहात. आणि यासाठी जे टेस्ट आहेत त्या तुम्हाला इथे अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्हाला तुमचा स्कोअर फाइंड आउट करता येणार आहे. आणि या अनलिमिटेड वॉच टाईममध्ये तुम्हाला ह्याचा जो ॲक्सेस असणार आहे तो असणार आहे वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी आणि त्यासाठी जी फीज आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे. आणि दोन आणि तीन ऑक्टोबर रोजी आपले जे बॅचेस आहेत इन्फिनिटीच्या त्यावरती ऑफर चालू आहे, जे इन्फिनिटीचं नववं वर्धापन दिन आहे त्यानिमित्त. मग त्यामुळे तुम्ही जे कोड आहे प-, पन्नास टक्के डिस्काउंटचा तो इथे अप्लाय करू शकता आणि त्याद्वारे तुम्ही बॅचेस परचेस करू शकता. त्यामुळे तुम्हाला बॅचेस अजून कमीमध्ये त्या अवेलेबल होऊन जातील. Nine double two six zero one eight one eight one या नंबरशी कॉन्टॅक्ट करा किंवा eight five three zero one two one double zero two या नंबरशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता आपण बघूया जे आदिवासी विकास विभागाची जी, अ, अ, परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये काय आहे. तर इथे सांगण्यात आलेलं आहे की बघा, अ, जे लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी या संवर्गातील लेखी परीक्षेत म्हणजे तुम्हाला काय करायचं होतं, किमान पंचेचाळीस टक्के ज्यांचे गुण प्राप्त आहेत त्यांना काय करण्यात आलेलं, पुढे गुणवत्ता यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं. ठीक आहे, तर त्या अंतर्गत काय आहे आता व्यावसायिक चाचणी म्हणजे या पात्र उमेदवारांबाबत जी व्यावसायिक चाचणी, अ, आदिवासी विकास विभागाअंतर्गत करण्यात आलेली आहे त्यासाठीची जी डेट आहे ती काय असणार आहे, तीस ऑक्टोबर आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मग वेगवेगळ्या पोस्टसाठी जी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे.
यासाठी त्यांनी डेट निश्चित केलेले आहे तीस ऑक्टोबर आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर त्यांची जी वेबसाईट आहे H T T P S tribal dot Maharashtra dot G O V dot in या नंबरशी इथे तुम्हाला या वेबसाईटवरती रजिस्टर करून तिथे काय करायचं आहे, तुमचं जे पण काही डाऊट असेल तर तिथे तुम्हाला तिथे क्लिअर होणार आहेत. आणि तुमची जी वेबसाईट आहे त्यावरून सुद्धा तुम्हाला इथे जी निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि निवड यादीमध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर ती सुद्धा जसं कमेंट्समध्ये मेन्शन करा की तुम्हाला जी लिस्ट आहे ती मिळाली नाही आहे, तर ती तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिली जाईल. तसेच इतर काही डाऊट असेल या बाबतीत किंवा एक्झाम्स बाबतीत असेल किंवा कोणत्या डॉक्युमेंट्सच्या व्हेरिफिकेशनबाबत तुम्हाला काही डाऊट असेल कोणत्याही परीक्षेबाबत, तर तसं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, त्याबद्दल तुम्हाला गाईड केलं जाईल. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.